नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील टेस्ट लाईट व विद्युत खांब त्वरित दुरुस्त करण्याची मागणी गणेश उत्तमराव लुटे यांनी निवेदन देऊन जालना महानगरपालिकेला केलेली आहे.
आज दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस आजचा विषय, आम्ही आज अ, नगरपालिका महानगरपालिका प्रशासनाला आज अ, निवेदन दिलं की येणाऱ्या नवरात्र उत्सव स- पार्श्वभूमीवरती शहरामधील जे स्ट्रीट लाईट आहे ते पूर्ण प्रमाणात बंद पडेल आहे आणि जे विद्युत खांब त्याच्यावरची लाईट बी बंद पडेल आहे, ते त्वरित चालू करण्यात यावे. कारण की अ, हिंदू धर्माच्या जे आस्था आहे नवरात्र, आई तुळजा भ- आई भवानी, जे शहरामध्ये विविध ठिकाणी भक्तिभावाने लोक मंडळ बसून सनी त्यांची पूजापाठ करतात किंवा रात्रीच्या टायमाला दांडिया चालतात. तर ह्या ह्या पार्श्वभूमीवरती जे अ, माता मायमाऊली जे दर्शनाकरिता सकाळी सकाळी येतात, जे वयोवृद्ध आहे, तर यांना अंधारामधूनच जावं लागतं. तर ह्या यामुळे आम्ही प्रशासनाला हे विनंती अर्ज दिलं की हे त्वरित हे खांबावरील लाईट आणि स्ट्रीट लाईट जे आहे ते त्वरित चालू करावे, जेणेकरून सनी अं, काही विपरीत अं, घडावं नाही. कारण की आपण पाहतोय की ह्या जे दोन दिवसा अगोदर जे घटना घडली, ढगफुटीचं जे का प्रमाणात झालं, हे ढगफुटी नसून सनी हे नैसर्गिक पावसाळ्याचा दिवस आहे, नैसर्गिक पाणी पडतंच, पण याला जबाबदार जे घटना घडली याला जबाबदार फक्त महानगरपालिकाच आहे. तर त्यामुळे आता हे नवरात्राच्या उत्सवावरती नवीन काही घडू नये यामुळे आम्ही आज अठरा तारखेला आज आम्ही विनंती अर्ज केला की ही जे स्ट्रीट लाईट आहे, जे खांबावरील लाईट आहे, हे त्वरित दुरुस्ती करावा. बस एवढं आमचे विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.